तर आज आपण आलो माळशिरसमधील चंदापुरी या ठिकाणी श्री सूरज जयसिंग मोरे यांच्या पेरूच्या प्लॉटमध्ये. हा चौदाशे अ, झाडांचा विहनार विहनार जात आहे. तर या पेरूच्या प्लॉटला आपल्या कंपनीचे शुभारंभ पेरू स्पेशल किटचा प्रयोग झाला आहे. तर अ, त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत आपण कसा बदल झाला आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपण आपल्या शेतकऱ्यांना सांगा की काय बदल झाला आपल्या पेरूच्या प्लॉटवर.
शुभारंभ किट वापरायच्या आधी ही झाडं असं होतं.
हं.
शुभारंभ किट वापरायच्या आधी आणि ज्या टायमाला आम्ही शुभारंभ किट वापरायला चालू केलं त्या टायमाला ही झाडं
म्हणजे पिवळसरपणा
पिवळसरपणा पूर्ण गेला आणि पूर्ण हिरवी झाडं, शेंड बिंड सगळं वाढ बीड सगळी चालू झाली.
हां वाढ एक नंबर झाली.
हा, सेटिंग बिटिंग सगळं चांगलं आहे, पूर्ण सेटिंग आहे झाडांना.
अशी झाडं किती होती पिवळसर?
पिवळसर झाडं चांगली बरीचशी झाडं होती पिवळसर.
निम्मा म्हटलं तर प्लॉट.
निमामध्ये प्लॉट पूर्ण पिवळसर झाडांनी गेलता.
होय.
आणि ज्या टायमाला आम्ही शुभारंभ किट वापरायला चालू केलं त्या टायमापासून आमची झाडं पूर्ण हायशी चांगली झाली.
आता प्लॉट कसा वाटतोय?
आता एक नंबर प्लॉट झाला. सेटिंग बिटिंग चांगला आहे. एका झाडाला कमीत कमी सेटिंग साठ सत्तर सेटिंग आहे.
साठ सत्तर सेटिंग आहे पहिल्या वर्षाचा आपलं.
हां, पहिल्या वर पहिल्याच भाराला पहिल्याच वर्षाचं आपण धरले.
हम्म. याच्या आधी तुम्ही काय वापरत होता?
ह्याच्या आधी आम्ही अं, ही वापरत होतो, रासायनिक वापरत होतो, पण अं, तरी आम्हाला काय फरक वाटत नव्हता.
अ, रासायनिकवर करत. हां बट
पण शुभारंभ किट वापरल्यापासून चांगला फरक आहे आता.
हां, ह्या चांगला फरक अ, आहे.
हा, फुटवा बिटवा असं चांगला आहे.
हम्म.
माल सेटिंग ही स- पूर्ण आहे. ही शेंडा ही पूर्ण.
हा, बघा खतरनाक शेंडे चालू आहेत आणि मालाला शायनिंग पण चांगले आहे.
हम्म.
साठ सत्तर से सेटिंग आहे, तर तुम्ही बघू शकता. तर ही आहे शुभारंभ पेरू स्पेशल किटचा रिझल्ट. तर पेरूसाठी मित्रांनो नक्कीच वापरा शुभारंभ पेरू स्पेशल किट. धन्यवाद.